हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर बघा, इथं आपण बऱ्याचदा कटिंग जरी व्यवस्थित केली असते तर फिटिंग करताना ब्लाऊज किंवा स्टिचिंग करताना आपल्याकडून काही चुका होतात. तर तसं जर झालं तर बघा, शोल्डर जे आहे ते पुढच्या साईडला उतरते किंवा खांद्यावरनं खाली सरकते, मुंढ्यामध्ये घोळ येतात. तर तसं होऊ नये यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथं बघा, मी सर्व पार्ट जे आहे ते अस्तर आणि कापड आहे जॉईंट करून घेतलेले आहे आणि पाठीमागचा पार्टसुद्धा रेडी झालेला आहे. तर इथं बघा, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बघा साईड पार्ट आणि कटोरी जी आहे ती साईड पार्टपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची असते, तर ती इथे चेक करून घ्यायची. तर त्याच्यानंतर बघा, आपल्याला कटोरी आहे तर ती या पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि 1.5 इंचावरती बघा खालचा जो टक्स आहे तो घ्यायचा आहे. तर हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर आडवा टक्स आपण 1.5 इंच घेतला आणि उभा जो टक्स असतो तर तो इथे 2.5 इंच घेतलेला आहे. आणि या पद्धतीने बघा डबल टिप टाकून इथं आपण टक्स आहे तो शिवून घेणार आहोत. तर हे बघू शकता, या पद्धतीने व्यवस्थित पफ आलेला आहे आपल्या कटोरीला. आता दुसऱ्या साईडची कटोरीसुद्धा त्याच पद्धतीने घ्यायची आहे. तर हे बघा, आडवा टक्स जो आहे तो 1.5 इंच घेतला. त्याच्यानंतर आपल्याला इथं 2.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे उभा. तर या पद्धतीने बघा डबल टिप टाकून इथं आपण टक्स आहे तो शिवून घेणार आहोत. तर पहा, इथे व्यवस्थित आपला पफ आलेला आहे कटोरीचा. आता दोघं साईडचे आपले याच पद्धतीने कटोऱ्या जे आहे त्याचे टक्स आपण घेतले. आता हे जे पार्ट आहे ते कसे शिवायचे ते पाहूया. तर बघा, या पद्धतीने एक पार्ट सरळ बाजूने ठेवायचा आणि दुसरा जो पार्ट असतो तर तो उलट्या साईडने ठेवायचा आहे. तर बघा, आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल तर बघा खडूने मार्किंग करून घ्यायची, म्हणजे आपल्याला किती जे कापड आहे ते फिटिंगमध्ये घ्यायचं आहे. तर या पद्धतीने खडूने पूर्ण कटोरीला मार्किंग करून घ्यायची. त्याच्यानंतरच बघा दोघं पार्ट आहे ते जॉईंट करायचे आहे. आता गळ्याच्या साईडला मी इथे डबल टिप टाकून शिलाई लॉक केली आणि खालच्या साईडला सुद्धा शिलाई लॉक केली होती. त्याच्यानंतर बघा डबल टिप आपल्याला लगेच टाकायची आहे. तर हे बघा, हे विसरायचं नाही. तर प्रत्येक जे पार्ट असतो आपला त्याला डबल टिपच आपल्याला इथं टाकायची असते. त्याच्यानंतर हे बघा, आपली कटोरी एकदम व्यवस्थित इथं फिनिशिंगमध्ये जोडून घेतली आपण. आता आहे आपल्या इथं क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर बघा, इथे क्रॉसपट्टी या साईडने ठेवली मी, खालच्या साईडने सरळ बाजू करून, आणि हा जो पार्ट आहे तो उलट्या साईडने वरती ठेवलेला आहे. आता बघा, कटोरीचा जो टक्स आहे तो बघा या पद्धतीने मी त्रिकोणसारखा असा आतमध्ये फोल्ड करून या पद्धतीने ठेवून घेतला आणि शिलाई मारून घेतली अर्ध्या इंचावरती. तर इथे डबल टिप लगेच टाकायची आहे आपल्याला.
तर हे पहा, या पद्धतीने डबल टिप टाकून घेतली मी. आता इथे बघा या साईडला इथं थोडंसं राहून गेलं आहे क्रॉसपट्टी, तर ते फिटिंगमध्ये येणार आहे, त्यासाठी काही अडचण नाही. आता दुसऱ्या साईडचा पार्टसुद्धा आपण त्याच पद्धतीने जॉईन करणार आहोत. तर इथं बघा कटोरी आहे ती उलट्या साईडने ठेवली मी, म्हणजे गळ्याकडून आपल्याला शिवत यायचं आहे हिला. तर हे पाहू शकता इथं अर्धा इंचाची मार्जिन इथं मी घेत या पद्धतीने ओढायची नाही आहे आणि जशी आहे तशी आपल्याला इथं गोल राऊंडमध्ये फिरवत इथं आपल्याला कटोरी शिवून घ्यायची आहे. तर हे पहा मी या पद्धतीने शिवून घेतली. तर हे बघा या पद्धतीने एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करायचे, तर तेवढंच आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग वाढते. तर इथं बघा आता आपण क्रॉसपट्टी जी आहे ती इथे जॉईंट करून घेऊया दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने. तर बघा हा कटोरीचा जो आपण टक्स घेतलेला होता तो शिवलेला होता, त्याला या साईडने फोल्ड केलं मी खालच्या साईडला आणि वरून आपल्याला अर्धा इंचावरती इथं क्रॉसपट्टी जी आहे ती इथं शिवायची. तर बघा इथं मी या पद्धतीने क्रॉसपट्टी जॉईंट करून घेतली. त्याच्यानंतर डबल टिप लगेच टाकायची आहे. तर बघा ब्लाऊज शिवताना छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात या लक्षात ठेवून आपण ब्लाऊज शिवायचा, म्हणजे आपला ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येतो. तर इथे बघा आता आपण हुकपट्टी लावणार आहोत. तर बघा इथं उजव्या हाताकडे आपण इथं बघा डबल फोल्ड केलेली पट्टी घेतलेली मी 1.5 इंचाची आणि या साईडने बघा खालून एक मध्ये पट्टी फोल्ड केली आणि वरून आपल्याला ही पट्टी जी आहे ती जॉईंट करायची आहे. तर बघा इथं अर्धा इंचापेक्षा कमी घ्यायचं आहे, म्हणजे पाव इंच इथं घ्यायचं आहे आपल्याला मार्जिन, तेवढं घ्यायचं आणि तेवढी ही पट्टी आपल्याला जॉईंट करायची आहे. तर ही बघा ही पट्टी आतल्या साईडला फोल्ड होते. तर एकदम कोपऱ्यावरती एक टीप टाकायची आहे, म्हणजे आपलं ब्लाऊज आहे तो एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल. तर यासाठी तर बघू शकता एक्स्ट्राची पट्टी आहे ती मी इथं कट करून घेतली. तर पहा इथं व्यवस्थित आलेलं आहे. आता दुसऱ्या साईडला लूप पट्टी लावायची आहे. तर ही जी आहे तर मी इथं 4 इंचाची पट्टी घेत असते, म्हणजे फोल्ड जर केली आपण ती इथं 2 इंचाची होते. तर बघा तिलासुद्धा याच पद्धतीने आपण डबल फोल्ड करायचं आहे. आणि ही जी पट्टी असते ती वरच्या साईडने आपल्याला घ्यायची असते, त्यासाठी बघा उलट्या साईडने ठेवायची आहे. आणि इथं पाव इंचापेक्षा कमी अंतर घेऊन मी इथं शिवून घेते. तर बघा इथं परत वरून एक दाबटीप द्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित त्या साईडला आपली पट्टी आहे ती फोल्ड होणार. आता बघा वरून असं 1 इंचाची एवढी पट्टी आपल्याला फोल्ड करायची आहे आणि परत एक टीप टाकायची आहे वरून, खालच्या साईडला शिलाई लॉक करायची. तर इथं बघा आता एक्स्ट्राची पट्टी आपण कट करून घेऊया. त्याच्यानंतर बघा इथं आपल्याला जो आपण दुसरा पार्ट आहे त्याला हुक पट्टी लावली होती तो एकमेकांवरती ठेवायचा आणि पट्टे जे आहे ते खालीवर आहे का ते चेक करायच्या. आता इथं बरोबर आलेले आहे. तर मला बघा थोडासा गळा जो आहे तो मोठा करायचा आहे, कारण त्यांची छाती मोठी आहे त्यासाठी. तर बघा गळा मोठा जर करायचा राहिला तर बघा खालून बघा जसं मी इथं आकार देते अर्धा इंच खाली घेतले मी, तर तेवढंच कट करायचं आहे, त्याच्यावरती नाही जायचं. कारण जर आपण वरती आकार जर कट केला तर तो गळा जो आहे तो पसरट होईल, म्हणजे मोठा होईल आणि शोल्डर जे आहे ते पुढील बाजूला उतरतात, तर तसं प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी बघा जेवढं मी इथं कट केलेलं आहे तेवढंच कट करायचं आहे. तर ही एक गोष्ट आहे लक्षात ठेवायची. तर आपल्याला ब्लाऊज शिवताना या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता बघा जे आपण एक्स्ट्राचं इथं कापड होतं कट केलेलं आहे तर त्याच्यावरती मी इथं शिलाई टाकून घेते. तर पहा असं या पद्धतीने, जेणेकरून आपल्याला जी आपण पायपिंगची पट्टी असो किंवा गोटपट्टी जॉईंट करू तर ती आपल्याला व्यवस्थित इथं लावता यावी यासाठी. तर बघा इथं मी दोघं पार्ट आहेत एकमेकांवरती ठेवून घेते. तर बघू शकता इथे आपले आकारसुद्धा एकदम पुढचा जो आहे तो गोलाकार व्यवस्थित आलेला आहे. तर आता बघा इथं मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर तिरकस धाग्यात आपल्याला पट्ट्या कट करायची आहे. तर इथं बघा मी 1.25 इंचाच्या पट्ट्या घेते. तर डबल फोल्ड कापड आहे इथं. तर इथं दोन पट्ट्या आपल्या निघणार आहे त्यासाठी. तर बघा या पद्धतीने पट्ट्यासुद्धा कट झाल्या. आता पट्टी जॉईंट करताना बघा डबल फोल्ड करायची आणि पट्टी जी लावलेली आहे आपण पट्टी तिच्या पुढे अर्धा इंच सोडायची आहे. त्याच्यानंतर बघा इथं पाव इंचपेक्षा कमी अंतर घ्यायचं आहे पट्टी शिवताना. तर बघा हे या पद्धतीने म्हणजे आपल्याला कट्स मारता यावे यासाठी. आता इथे छोटे छोटे कट्स मारायचे आहे जेणेकरून आपली जी पट्टी आहे ती एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये त्या साईडला फोल्ड होईल. आता नखाने प्रेस करून ती पट्टी अशी फोल्ड करायची बघा आतल्या साईडला. तर इथे तुम्ही एकदम कोपऱ्यावरती टीप टाकून हात शिलाईसुद्धा करू शकता जी गोटपट्टी आहे तिला. तर मी इथं बघा मशीनने इथं शिलाई मारून घेते आणि त्याच्याने सुद्धा फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते ब्लाऊजला. तरी बघू शकता या पद्धतीने. आता बघा अर्धा इंच कापड आपण एक्स्ट्रा सोडलेला होता तर तो इथं आतमध्ये फोल्ड केला मी आणि त्याच्यानंतर टीप टाकलेली आहे. तर बघू शकता इथे एकदम फिनिशिंगमध्ये आपला हा पार्ट रेडी झालेला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण तीच पद्धत यूज करूया. तर बघा असं या पद्धतीने आपण गोटपट्टी आहे ती इथं ब्लाऊजला शिवून घेणार आहोत. तर या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून जर ब्लाऊज शिवला तर आपला ब्लाऊज जो आहे तो बिघडत नाही आणि व्यवस्थित येतो. तर पहा इथं पाव इंचपेक्षा कमी अंतर घेऊन मी इथं पट्टी जॉईन करून घेते. इथे तुम्ही पायपिंगसुद्धा करू शकता. तर हे बघा या पद्धतीने पाव इंचपेक्षा कमी अंतर घ्यायचं. आता या साईडला बघा अर्धा इंच पट्टी मी सोडलेली आहे, तर ती आपण जेव्हा शिवणार तेव्हा आतमध्ये फोल्ड करायची. आता इथे बघा महत्त्वाचं म्हणजे आपली जी पट्टी आहे खालीवर होते, तर या पद्धतीने चेक करायचं आहे. म्हणजे एक पार्ट आपण एका साईडची पट्टी शिवून झाल्यावरती दुसरा जेव्हा पार्ट शिवू तर तेव्हा ती पट्टी आहे ती चेक करायची, म्हणजे दोघं साईडच्या पट्ट्या ज्या आहेत त्या हुकपट्टी आणि लूजपट्टी खालीवर आहे की नाही ते चेक करायचं. तर आपण जर चेक नाही केलं तर जेव्हा ब्लाऊज शिवून होईल तेव्हा आपल्याला परत ब्लाऊज जी आहे ती पट्टी परत उसवावी लागेल, परत शिवावं लागेल. त्यासाठी पहिले चेक करायचं, म्हणजे आपला वेळ पण वाचतो आणि ब्लाऊजसुद्धा एकदम व्यवस्थित फिनिशमध्ये येतो. आता त्याच्यानंतर बघा आतमध्ये पलटी फोल्ड केली मी इथं आणि व्यवस्थित इथं टीप टाकून घेतली. तर बघू शकता इथे या पद्धतीने टीप टाकून घेतली. इथं बघा आपला ब्लाऊज एकदम व्यवस्थित आलेला आहे आणि गळा चेक करूया आपण. इथं बघा पट्टी बघा एकदम व्यवस्थित आली आहे आणि गळासुद्धा एकदम प्रॉपर असा गोल आलेला आहे. तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करा. आता बघा इथं आपण मशीनने आय बनवून घेणार आहोत. तर या पद्धतीने मार्किंग करायची खडूने आणि व्यवस्थित असं मशीनने इथं आय बनवू शकता, हाताने सुद्धा करू शकता. तर इथं बघा या पद्धतीने आपण आय तयार करून घेऊया. तर फ्रेंड्स तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ समजला असेल आणि काय डाऊट असतील तुम्हाला व्हिडिओबद्दल आणि ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर पहा या पद्धतीने मी इथं आय तयार करून घेतलेले आहे. तर बघा इथं एकदम व्यवस्थित आपला ब्लाऊज इथं हा पार्ट रेडी झालेला आहे. तर आता आपण फिटिंग पाहूया. तर सर्वात पहिले बघा जो पाठीमागचा जो पार्ट असतो त्याला सरळ बाजूने ठेवायचा असतो. तर बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा पुढचा जो पार्ट आहे तो उलट्या साईडने ठेवायचा. तर हे पहा या पद्धतीने. आणि इथं बघा तुम्हाला जर दोरी वगैरे काय लावायची नसेल ब्लाऊजला तर तुम्ही इथं 0.75 इंचावरती गळ्याकडून मार्किंग करायची आणि तिथे तुम्ही या पद्धतीने शिलाई मारायची आहे. तर मला इथं बघा या ब्लाऊजला दोरी लावायची आहे, त्यासाठी मी अर्धा इंचावरती शोल्डरकडून या पद्धतीने शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर बघा इथं आपल्याला फिटिंगच्या साईडने सुद्धा ब्लाऊज चेक करायचा आहे की पुढचा पार्ट आणि पाठीमागचा जो पार्ट आहे तर तो व्यवस्थित आहे की नाही. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण शोल्डर जॉईन करून घेऊया. तर बघा इथे या पद्धतीने 2-3 टिपा एक्स्ट्राच्या टाकायच्या आणि गळ्याकडची जी बाजू आहे ती या साईडला शिलाई लॉक करायची आहे 2-3 वेळा, म्हणजे ती घातल्यावरती शिलाई आपली उसवणार नाही. तर इथे बघा या पद्धतीने चेक केलं मी, किंचित थोडंसं जास्तीचं होतं त्यासाठी क्रॉसपट्टीच्या बाजूने मी इथं टीप टाकून घेतली. आता इथं बघा व्यवस्थित आलेलं आहे. तर बघा या पद्धतीने आता आपण बघा इथं बाही जोडणार आहोत. तर बाही जोडताना पहा तुम्ही इथं पाठीमागचा पार्ट वरच्या साईडने ठेवला आहे मी आणि पुढे जो आहे तो पुढचा पार्ट आहे. तर बाहीसुद्धा आपल्याला बघा हा जो उथळ मुंडा आहे तो त्या साईडचा आहे, म्हणजे पाठीमागचा आहे आणि खोल जो आहे तर तो पुढच्या साईडचा आहे. तर हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर इथं बाही जॉईंट करायची आहे. आता इथं बघा बाहीसुद्धा आपल्याला चेक करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा कापड असेल ते कट करायचं. त्याच्यानंतर बघा बाहीचं सेंटर काढायचं आहे. आणि हे बघा या पद्धतीने तुम्ही जर नवीन शिकत असाल तर जेवढी आपल्याला बाही तयार पाहिजे तेवढी मोजून घ्यायची आणि या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल की आपली बाही जी आहे ती तेवढीच मापाची राहणार आहे आणि एक्स्ट्राचं असेल तेवढं आपण इथं फिटिंगमध्ये घेणार आहोत. तर हे पहा, मी जे मार्किंग केलं होतं तर शोल्डर जॉईन केलं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे, म्हणजे मध्यभागी. आणि या पद्धतीने बघा अर्धा इंचाचं इथं मार्जिन घेऊन मी इथं बाही शिवून घेते. तर हे बघा या पद्धतीने बाही शिवून घ्यायची. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हीच पद्धत यूज करायची आहे. तर बघा या पद्धतीने. तर पहिले बघा एका साईडने शिवून घेतली आपण बाही. आता दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला अर्धा इंचाची मार्जिन सोडून इथं बाही शिवायची आहे. आता बघा सरळ एक टीप टाकायची आहे. तर हे बघू शकता जसं मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते आहे तसं. तर हे बघा डबल टीप टाकून घेतली मी इथं. तर बघू शकता इथं आपली बाही जी आहे ती एकदम व्यवस्थित आलेली आहे. आता आपण बघा सरळ बाजूकडूनच एक टीप टाकायची आहे. तर पहिले चेक करून घ्यायचं खालीवर आहे का दोघं पार्ट आहे ते. तर बघा या पद्धतीने. आणि बघा एकदम कोपऱ्यावरती किंवा तुम्ही इथं अर्धा इंचाची मार्जिन सोडून इथं पाव इंच किंवा अर्धा इंच मार्जिन सोडून इथं घेऊ शकता फिटिंग. तर इथं बघा एक्स्ट्राचा आपण कापड इथे क्रॉसपट्टी कमी पडली होती तर इथं फिटिंगमध्ये जाणार आहे ते, तर ते व्यवस्थित मी तिथं घेतलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला बाही तशीच जॉईंट करायची आहे. तर बघू शकता इथं मी, तर इथं बघा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा उरला असेल तर. आणि बघा इथं बाहीचं आपल्याला सेंटर काढायचं आहे जसं आपण त्या साईडला केलं तसं. आणि जिथं खडूने मार्किंग केलेली आहे ती आपण जिथं शोल्डर जॉईंट केलेलं आहे त्या ठिकाणी ठेवायचं आहे. तर हे पहा या पद्धतीने व्यवस्थित ठेवून आपल्याला बाही शिवून घ्यायची आहे. तर तुमची जर बाही शिवताना कमी पडत असेल तर मी बाहीचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. खूपच सोपी पद्धत आहे बाही कशी कटिंग करायची ती, मापाची बाही. आणि मुंढ्यामध्ये जर तुमचे घोळ येत असतील तर तुम्ही याच पद्धतीने फिटिंग करा ब्लाऊजची. तुमचा ब्लाऊज जो आहे तो एकदम व्यवस्थित येईल, कुठेही चुन्या वगैरे काही येणार नाही. आणि या पद्धतीने फिटिंग करायची आहे. तर हे बघा या पद्धतीने आपण इथं बाही जी आहे ती जोडून घेतली. आता सरळ एक अशी टीप टाकून घेऊया. तर पहा इथं मी संपूर्ण बाहीला एक टीप टाकून घेतली. त्याच्यानंतर सरळ बाजूने आपल्याला इथे टीप टाकायची आहे, म्हणजे की आतल्या साईडहून आपला ब्लाऊज आहे तो एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल. तर बघा इथं मी पाव इंचाची मार्जिन घेऊन इथं ब्लाऊजची फिटिंग करून घेते सरळ बाजूनेच. एक्स्ट्राचं असेल तर कट करून घ्यायचं, कापड वगैरे असेल ते. आता बाही आपण सरळ बाजूने आपल्या उलट्या साईडने फिरून घेऊया. तर हे पहा या पद्धतीने व्यवस्थित फिरवून घ्यायची. आणि जी आपण आतल्या साईडला टीप टाकलेली होती तर तेवढं तिथं या पद्धतीने पाव इंचाची मार्जिन घेत आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. म्हणजे शिलाईन वगैरे काही खालून जे धागे वगैरे निघतील ते निघणार नाही इथं, त्यासाठी. तर हे पहा कापड खालचा आणि वरचा जो आहे तो व्यवस्थित करायचा, त्याच्यानंतर टीप टाकायची आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण तीच पद्धत यूज करूया. फ्रेंड्स, तुम्हाला जर या व्हिडिओची जर पेपर पॅटर्न पाहायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या ब्लाऊजचं तुम्हाला पेपर पॅटर्न पाहायचं असेल तर. कारण बघा साईज छोटी होती आणि छाती जी आहे त्यांची मोठी आहे, त्यासाठी कटोरी जी आहे ती कशी काढायची म्हणजे ब्लाऊज जो आहे तो आपला परफेक्ट फिटिंगमध्ये व्यवस्थित बसेल. तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता बघा इथं दंडघेरचं माप टाकायचं आहे, 6 इंच घेतले मी इथं. आणि इथून बघा जी एक्स्ट्राची पट्टी आपण घेतलेली होती ती सोडून आपल्याला इथं छातीचा चौथा भाग मोजायचा आहे 8.5 इंच. आणि खालून मी इथं अर्धा इंच घेतलेलं आहे, आपलं 1.5 इंच घेतलेलं आहे. तर बघू शकता इथं या पद्धतीने आपली फिटिंगची लाईन जी आहे ती एकदम सरळ आलेली आहे, बघू शकता तुम्ही इथं. आणि जरी जी फिटिंग आपण ब्लाऊजला केलेली आहे तर ती जर खालून जर एक्स्ट्राचं जास्त सेल असेल ब्लाऊज तर तुम्ही खालीपर्यंत घेऊन जायचं, म्हणजे जिथपर्यंत आपण क्रॉसपट्टी जॉईंट केलेली आहे तिथपर्यंत. आणि तिथून असं फिटिंगचं जेवढं असेल तेवढं तुम्ही मार्किंग करून तिथूनच फक्त टीप आहे ती तिरकस मारून घ्यायची आहे, म्हणजे फिटिंग आपली व्यवस्थित येणार आहे. तर बघू शकता इथे दोघं साईडने आपण ब्लाऊजची फिटिंग टाकून घेतली. तर हे बघा या पद्धतीने फिटिंग करून घ्यायची ब्लाऊजची. त्याच्यानंतर बघा जेवढं तुम्ही ब्लाऊजवरनं माप घेतलेलं असेल तर ते चेक करायचं आहे. तर बघा इथं क्रॉसपट्टी आपण जी लूजपट्टी आहे ती एक्स्ट्राची आहे ती सोडून इथं मी टेपने मार्किंग करते आहे, म्हणजे मोजून घेते. तर इथे बघा मला 29 पाहिजे होती, कमर घेर 29 आहे, तर इथं 30 इंच येते. तर बघा खालून मी किंचित थोडंसं अर्धा इंचपेक्षा कमी अंतर घेतलं आणि त्याच्यानंतर बघा टीप टाकून घेतली, म्हणजे आपली फिटिंग जी आहे ती एकच सरळ लाईनमध्ये येणार आहे. आणि बघा इथे एक्स्ट्राचे 2-3 टिपा एक्स्ट्रा टाकून घ्यायच्या, म्हणजे त्यांना जर ब्लाऊज फिट झाला तर त्यांना शिलाईन काढायला सोपं जाईल. तर दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने बघा इथं मी एक्स्ट्राच्या टिपा टाकून घेते. तर फ्रेंड्स तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर जरी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.